हां, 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 हां.
हा. मग मी सेवेत एक वर्षच फक्त झालं बघा आले.
अच्छा. हां, हां.
आणि तुमचं मोबाईल बघून बघून अव असं सेवेमध्ये आले. मग माझ्या माझ्या मर्जीनच मी असं म्हणजे तुमचं बघून बघूनच असं अनुभव ऐकून ऐकूनच करते बरं का मी.
अरे वाह! <chuckles>
मग काय झाले <laughs> आता नवीन घर घेतलं ना, जुनं घर विकलं, नवीन घर घेतलं.
हं.
मग मी 2 महिने अगोदर सारखं स्वामींना काय म्हणायचे, स्वामी आता नव्या घरात गेलं ना तुम्ही माझ्या बरोबर यायचं आणि तुमच्यासाठी मी देवघर घेते बरं का, देवघर तुमच्यासाठी खास मी घेणार आहे असं बोलले.
हां, हां. हां, हां, हां.
ताई मी नवीन घरात आले, एक पारायण चालू केलं, एक गुरुचरित्राचं पारायण झालं ना ताई, आणि ती पारायण पूर्ण झालं आणि दुसऱ्या गुरुवारी आणि पारायण, आता माझा 8वं पारायण आज बी चालूच आहे बघा, आज 5वा दिवस आहे पारायणाचा.
हं. हां. अरे वाह! किती छान.
आणि ताई मी स्वामींचा फोटो उचलला ना देवघरातला, त्याच्या खाली पूर्ण स्वामींची आकृती उमटली.
हां. ताई फोटो असेल तर पाठवा.
फोटो मी माझ्या मुलाला पाठवायला लावते. माझं कसं वर्षा चालू मला एवढं समजत नाही ना हो मग.
हां, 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 हां.
पूर्ण असं ना मी फोटो उचलला, पहाटे 4ला उठले, आंघोळ केली आणि म्हणलं आता पूजा मांडावं.
हं, हं.
गुरुवारच्याच दिवशी बघा स्वामी प्रगट झालं बघा घरामध्ये.
वाह! किती भाग्यवान.
इतकं लय अहो मी म्हणते मी एवढं काय पुण्य माझं असेल की मला एवढं स्वामींनी एक वर्षात एवढी प्रचिती द्यायला लागले तो, आणि हार कामाला मला उभाच राहते तर बघा ती माझ्या पाठीशी.
<chuckles> नाही अजून याच्या मागे जास्त उभे राहतील बघा ताई. तुम्ही अनुभव शेअर करा.
आणि पूर्ण आकृती मग मला विश्वासी ना झाला ना, मग मला विश्वासी ना झाला म्हणून मी अहो गावाकडे ब्राह्मणाला फोन केला.
हां, हां. अरे बापरे! हां.
मग मी म्हणलं असं कसं काय झालं, म्हणलं असं कसं काय झालं, काही पहिलंच प्लाईला आहे काय माहिती म्हणलं देवघरात असं खाली म्हणजे देवघरात फोटो उचलला पूर्ण म्हणजे चेहरा पूर्ण.
हां. <chuckles>
मग ब्राह्मण काय म्हणले, ब्राह्मण म्हणले ताई तुमच्या घरात स्वामींनी स्थान केलं म्हणे.
अरे वाह! हो, खरंच ताई. खूप भाग्यवान आहेत तुम्ही.
हा आणि पुन्हा मग म्हणे आता काय नाही म्हणे, आता सगळं काही स्वामी तुम्हाला. आणि ताई मला मी स्वामींना उत्तर विचारते ना, सगळं काही मला स्वामी सांगते आणि जसं सांगते तसंच मला होतंय. तर ते ब्राह्मणाने काय सांगितलं म्हणे आमच्यासारखं होऊ नका तुम्ही.
अरे वाह!
मग मी काय म्हणलं तुमच्यासारखं काय हो दादा, मला कळालं नाही म्हणलं तुमच्यासारखं काय.
हां. हां, हां, हां.
तर आव तुम्हाला आता लई म्हणजे सगळं काही कळणार आहे, आम्ही जसं जगाची सेवा करताव ना तसं तुम्ही लई करू नका, म्हणजे दुसऱ्यासाठी लई ही करू नका असं.
हां. ओह!
म्हणजे तुम्हाला परिचिती दिली ना तर तुम्ही स्वतःच्या घरासाठीच करा, पण आम्ही जगाचं कल्याण करताव, तुम्ही म्हणजे लई दुसऱ्यांना असं म्हणजे लई हा हा लई सल्ला देऊ नका, लई बघू नका की ताप होतय म्हणलं स्वतःला आपल्याला.
बापरे! हां. तसं करू नका. हां, सल्ला देऊ नका. बरोबर, हे खरं आहे.
ताप होतय म्हणलं, जी करल ती मी बघते ना सगळं व्यवस्थितच. आता बघा 8वं पारायण चालू आहे माझं, 2 महिन्यात मी 8वं पारायण माझं आहे आता गुरुचरित्राचं कंटिन्यू सारखं.
अरे वाह!
मला म्हणलं आता 11 पारायण ना पूर्णच करायची म्हणलं.
करा ताई.
हा, शांतता येण्यासाठी मग असं त्याच्यासाठी मग बघा डोळं, नाक, असं तोंड पूर्ण लाल कलरची पूर्ण आकृती आहे बघा.
तुम्हाला खूप छान फळ देतील स्वामी. बापरे! मला फोटो पाठवा हां.
आणि रोज दिव्यात तर एवढी फुलं हा एवढी फुलं बनते ती ना, एवढी दिव्यामध्ये तर चंद्रकोर ती, कमळाचं फुल, काय ना काय रोज दिव्यामध्ये, रोज दिव्यामध्ये बनतय.
ओह! ते पाठवा, ते पण असेल फोटो तर ताई मी शेअर करते हां.
हं? हा हा ठीक आहे.
हां, ते नक्की पाठवा पण हां.
हा हा आणि पुन्हा करते हाय तर दोन ते मला भरपूर अनुभव आहे आलेलं.
हो, हो. चालेल, शेअर करा नंतर हां.
हा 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 हा.